हाय हॅलो नमस्कार. आज आपण करून करायला बघूया झटकीपट कुर्मा. तर हा कुर्मा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला बऱ्याच जणांनी हॉटेलच्या प्र पद्धतीनं किंवा वेगळ्या पद्धतीनं असं करायला शिकवलं असेल, पण आता आपण इथं झटकीपट म्हणजे जास्त काय त्याला घंटो का काम मिनटो में असा पद्धतीनं आपण हा कुर्मा करायला बघूयात. आता इथं घेतलेल्या आहेत मी भाज्या. याच्यामध्ये घेतलेलं आहे फ्लॉवर, मोठे मोठे पीस करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे, एक बाऊल फ्लॉवर, ए बटाटा एक एवढा मापाचा. नंतर अर्धी वाटी घेतलेलं आहे इथं फ्रोझन मटार आहेत. तुमच्याकडे ताजे मटार असेल तर तुम्ही घेतले तर चालतात. इथं एक ढबू मिरची मोठे मोठे पीस करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे मी इथं घेतलेलं आहे मी एक दीड चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे ह्यांची हे घेतलेले पेस्ट घेतलेले. इथं सुकं खोबरं आणि तीळ घेतलेलं आहे. सुकं खोबरं एक दोन चमचे टेबलस्पून घेतलेले आहे आणि एक छोटा चमचाभर तीळ घेतलेले. इथं घेतलेले आहे मिल्क पावडर आणि हे घेतलेले आहे आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे. आता इथं आपण जो मसाला करा घेतलेला आहे पावडर मसाल्यामध्ये, तिथं घेतलेला आहे आपण लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर आणि फोडणीसाठी इथं मी तमालपत्र, बदाम फूल आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण इथं फोडणी टाकायला सुरुवात करूया. पहिल्यांदा काय करायचं आहे आपण, आता इथं आपण हे तीळ आणि खोबरं घेतलेलं आहे ते ड्राय रोस्ट करून घेऊया. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा कढई गरम करत ठेवूया आणि त्याच्यामध्ये हे तापल्यानंतर आपण ड्राय रोस्ट करून घेऊया खोबरं आणि तीळ. हे आता आपण ड्राय रोस्ट करून घेऊया पहिल्यांदा तीळ आणि खोबरं. जास्त करपू देऊ नका. आता हे आपले भाजून झालं आहे तीळ आणि खोबरं. आता हे आपण एका वाटीत काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. हे असं आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यानंतर ते थंड करून घेऊया आणि आता त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रोसिजर करायला घेऊया. हे थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक पाणी न घालता वाटून घ्या. त्याला तेल सुटेल खोबऱ्याला आणि ह्याला, त्या पद्धतीने आपण त्याला अगदी बारीक वाटून घ्या. लागलं तर अगदी थोडंसं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. हे आता आपण थंड करून घेऊया आणि आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. हे इथं मी कढई तापत ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूयात, थोडंसं तेल घालूयात आपण पहिल्यांदा. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या जो फ्लॉवर घेतलेला आहे तो, हा बटाटा आणि ही मिरची, हे सगळं आपण थोडंसं ब्लांच म्हणजे आता काही काही जण हे पाण्यामध्ये घालून गरम हे शिजवून घेतात वाफ देऊन. आपण ह्याला आता तेलामध्ये टाकून वेगळ्या पद्धतीनं थोडंसं तेलामध्ये भाजून मीठ आणि थोडंसं तिखट घालायचंय आणि त्याला परतून घ्यायचंय. साधारण थोडंसं शिजवून घेतलं, थोडा क्रंच राहून दे त्याच्यामध्ये. आपण त्याला आधी चांगलं परतून घेऊन थोडंसं मीठ, हळद आणि तिखट घालून थोडंसं त्याला आपण परतून घेऊया चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट घालूया, थोडीशी हळद घालूया. नंतर पण घालायची आहे, पण आत्ता घातलं तर त्याला कलर एकसारखा चांगला छान येतो. आणि थोडंसं मीठ घालूयात ह्याच्यात आणि ह्याला चांगलं परतून घेऊया. आणि एक दोन मिनटं ह्याला झाकून ठेवा, म्हणजे हे चांगलं आतपर्यंत त्याला वाफ लागेल आणि ते चांगलं भाजलं जाईल. अशा पद्धतीनं आपण ह्याला झाकून थोडंसं आपण भाजून घेऊया. आता आपण थोडंसं झाकून घेऊन घेऊया आणि थोडंसं वाफ देऊन घेऊन चांगली देऊया, म्हणजे आतपर्यंत मीठ, तिखट आणि हळद या तिन्ही गोष्टी यामध्ये मुरल्या जातील. आता हे आपण थोडा वेळ ह्याला वाफ देऊ. आता आपण ह्या भाज्या आपण झालेल्या आहेत परतून. आता ह्या एका बाजूला घेऊया आणि आता कुर्मा फोडणी टाकायला घेऊया. इथं गॅस तापत ठेवूया आणि तीच कढई घेतलेली आहे मी, आपण जे भाज्या परतलेल्या होत्या त्या, आणि त्याच्यामध्ये एक पळी भरून होईल एवढं तेल घालूया. आता ह्याच्यामध्ये मी एक हे केलेलं आहे की आपला जो जी दालचीन आणि आपण फोडणीला घेतलेलं होतं ती थोडीशी दुखवून घ्यायची खलबत्त्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये, आणि मग ती फोडणीला टाकायची, त्यामुळे त्याचा स्वाद फार छान येतो. आणि फोडणीला जिरे, तमालपत्र. आता ह्याच्यामध्ये आपण जिरे टाकूया.
त्याच्यानंतर आपण दालचिनी आणि बदाम फूल घेतलेलं होतं, त्याचं बारीक थोडंसं दुखवलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते घालूयात. त्याच्यानंतर इथं मी तमालपत्र घेतलेले आहे, तमालपत्र घालूयात. जरा हे शेकून झालं की त्याच्यामध्ये आपण हे कांदा टोमॅटोचं पेस्ट घालूया. दोन्ही मी एकत्रच वाटलेले आहेत. ह्याला आता आपण चांगले परतून घेऊया. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे पावडर मसाले घेतलेले होते ते सगळे घालून चांगले परतून घेऊया. पहिल्यांदा गॅस अगदी बारीक करा, कारण मसाले जळायला नको. धना जिरा पावडर, पहिल्यांदा हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर आणि गरम मसाला हे घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मसाले जळायला नकोत म्हणून थोडंसं पाणी घाला, अगदी जरासं, कारण ते मसाले जळले तर डिशचा आपल्या चवीला चांगले लागणार नाही. अशा पद्धतीनं आपण ह्याच्यात जरासं पाणी घालून त्याला आपण भाजून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं, हे अगदी चांगलं तेल सुटायला पाहिजे त्याला. आता आपला हा मसाला पूर्णपणे भाजून झाला आहे बघा. आता पावडर मसाले भाजून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता हे आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट हे घालून परतून घ्या, म्हणजे त्याच्याबरोबर तो मसाल्याबरोबर ते सगळं एकजीव होईल आणि एकसारखं भाजून होईल. आता हे आपलं मसाला चांगला भाजून झालाय बघा, वाफ वगैरे चांगली आले त्याला, मसाला पण मस्त सुगंध सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे तीळ आणि खोबरं वाटलेलं होतं ते तीळ खोबरं ह्याच्यात घालूया. आणि त्याला जास्त पाणी घाल घाल न घालता वाटलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कमी पाण्यामध्ये हे करून घ्यायचं. आणि आपण जी मिल्क पावडर घेतलेली होती ती मिल्क पावडर आता ह्यामध्ये घालून ती सुद्धा त्याच्याबरोबर परतून घेऊया.
हे परतून झाल्यानंतर, कारण खोबरं आणि तीळ ऑलरेडी आपलं भाजलेलं आहे त्यामुळे जास्त परतायला लागणार नाही. त्याच्यानंतर हे आपण ज्या भाज्या ब्लांच केलेल्या होत्या त्या घालूया त्याच्यामध्ये. आणि हा जो मटार आहे तो मटार आपण ह्याच्यामध्ये घालूया. आम्ही फ्रोझन मटार घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ह्याचा मटार असेल, ताजा मटार, तर तुम्ही तो वाटाण्याच्या शेंगांचा तो सुद्धा घेतला तरी चालतोय, पण तो आधी थोडासा कोमट पाण्यातनं काढून घ्या आणि मग तेलातनं परतून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण कोमट पाणी घालूयात. ह्याच्यामध्ये आता आपण कोमट पाणी घालूयात, जेवढं लागते तेवढं. ह्याच्यामध्ये तुम्ही पनीर वगैरे घातलं तरी पण चालेल, ज्यांना आवडत असेल त्यांना. पण कुर्मा हा सहसा भाज्यांचंच केलं, बटाटा, फ्लॉवर, मटार ह्या गोष्टी याच्यामध्ये जास्त असतात. गाजर वगैरे पण घालतात, पण ज्यांच्यात गाजर आवडत नाही त्यांनी नाही घातलं तरी चालेल. आता मी इथं घातलेलं नाही आहे गाजर. आता आणखीन इथं मला थोडंसं पाणी लागेल असं वाटतंय, आपण थोडंसं पाणी घालूया त्याला. आता ह्याच्यातमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर घालून घेऊया. ज्यांना कुणाला साखर आवडत नसते त्यांनी स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि चवीप्रमाणे इथं आपण मीठ घालून घेऊया. भाज्यांना थोडं घातलेलं आहे त्यामुळं आपण लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं आपण ह्याला आता चांगली उकळी काढून शिजवून घेऊयात. अशा पद्धतीने आपला हा कुर्मा तयार झालाय. याला आता आपण कोथिंबीरीनं सजवूयात. कोथिंबीर घालून आता हा कुर्मा आपला सर्व करण्यासाठी तयार आहे. आपण याला आता सर्व करूया. अशा पद्धतीनं आपला कुर्मा पुरीचा बेत मस्तपैकी तयार झाला. पुऱ्याबरोबर हा कुर्मा जिरा राईस बरोबर फार छान लागतो. एकदा इन्स्टंट कुर्मा कसा झटकीपट करा होत करता येईल त्या ते मी आता मी दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कुर्मा नक्की एकदा करून बघा.